आणि मिरची भजी आणि सुशीला. तर आपण टेस्ट करूया, बघूया कसं आहे ते. नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे अजून एका नवीन हॉटेलमध्ये. तर आपण बघू शकता, मी सध्या आहे हॉटेलच्या बाहेर आहे. तर आता सध्या आपण आतमध्ये जाणार आहोत. इथे स्पेशल आपल्या इथं काय म्हणतात, इथं तर म्हणतात वग्गानी म्हणून, पण इथं स्पेशल आहे सुशीला. सुशीला आपण जे खातो, चिरमुऱ्याचे बनतात ते सुशीला आहे आणि त्याच्यासोबत मिरची, ते एकदम स्पेशल आहे. मी एक 1.5 वर्षाखाली आलतो, एकदा टेस्ट केलं होतं, मला तिथूनच आवडलं होतं. तर मी आता सध्या आलो आहे टेस्ट करायला, तर बघूया कसं काय आहे. आपण तुम्हाला मी सांगतो. हे असं काय हॉटेल आहे. आपण आतमध्ये जाऊया आणि चेक करूया. आतमध्ये जाऊया आपण. हॉटेल कसं आहे बघू शकता. बसण्यासारखं आहे. असं काय सिटिंग आहे मित्रांनो, बघू शकता. तर मित्रांनो, आपल्याला आपण एक वग्गानी ऑर्डर केलेली आहे, म्हणजे सुशीला ऑर्डर केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि मिरची भजी आणि सुशीला. तर आपण टेस्ट करूया, बघूया कसं आहे ते. तर मित्रांनो, असे काय सुशीला प्लेट आहे, बघू शकता. सुशीला आहे, मिरची भजी दिलेली आहे आणि थोडा ग्लासमध्ये आपल्याला. नमस्कार मित्रांनो, मी आता मागवलेलं आहे सुशीला आणि 2 मिरची भजी मला दिलेले आहेत. आपण टेस्ट करून बघूया कसं आहे ते. इथले स्पेशल आहे. जिल्हा रायचूरमध्ये तालुका आहे देवदुर्गा. देवदुर्गा इथून जवळच आहे. ह्या रोडला एकदम स्पेशल नाश्ता हा भेटतो, सुशीला आणि मिरची भजी. एक नंबर नाश्ता भेटतो. आपण टेस्ट करून बघूया कसं आहे ते. एक नंबर नाश्ता आहे. टेस्ट एकदम एकदम छान टेस्ट आहे. यासोबत दही पण दिलेलं आहे. मिरची भजी पण ट्राय करू आपण. एकदम चांगलं आहे. मिरची भजी पण एकदम बेस्ट. नमस्ते सर.
नमस्ते, बोलो.
सर, यहाँ पे मतलब कहाँ पे आता है आपका होटल ये?
ये रायचूर से 35 किलोमीटर है, मल्लका बोल के.
ओके.
ओगनी होटल बोल के फेमस है.
ओके.
20 साल से कर रहे हैं हम इधर.
ठीक है.
ओगनी भजी 45 रुपए में मिलेगा.
अच्छा.
सुबह 7 बजे से शाम को 5:30 बजे तक चालू रहता है होटल.
ओके.
रोज 20 नहीं तो 15 गोली डालता है.
अच्छा. अच्छा अच्छा, हाँ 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 हाँ, ओके, ठीक है. Okay sir, thank you.